अंजनगाव सुर्जीत आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठीक दुपारी दोन वाजताच्या दरम्यान अंजनगाव बसस्थानक येथे ताई महादेवराव राहणार मिल कॉलनी परतवाडा या महिलेची पंचवीस ग्राम सोन्याची पोत चोरीला गेली आहे. सविस्तर वृत्त असे की सौ ताई महादेवराव या मिल्स कॉलनी येथील रहिवासी असून त्या आज सकाळी मुरा येथील देवीच्या दर्शनासाठी गेल्या होत्या. तिकडून येऊन त्या परत जाण्यासाठी चांदूर बाजार बसमध्ये बसत असताना त्यांच्या बॅगमधून पर्समध्ये ठेवलेले पाच ग्रॅमचे पेंडल, दहा ग्रॅमचे सोन्याचे मणी व दहा ग्रॅमचा सोन्याचा तार, पंचवीस ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र चोरीला गेल्याची शंका येताच त्या महिलेने तात्काळ बसस्थानक यांच्याशी संपर्क साधला. बसस्थानक व्यवस्थापक यांनी अंजनगाव पोलीस स्टेशनला संपर्क साधून तात्काळ पोलीस पाचारण करण्यात आले आणि नंतर C C T V footage तपासण्यात आले. अद्यापपर्यंत चोर कोण आहे हे सांगता येणे कठीण असून अंजनगाव सुर्जी येथील ठाणेदार सूरज तेलगोटे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.
ताई महादेवराव राव, मिल कॉलनी, परतवाडा.
मिल परतोडा.
हां, मुऱ्याला देवीत गेलो होतो आम्ही.
इथं कुठं आले होते तुम्ही? देवीच्या दर्शनाला.
हां, परतवाडा.
आता इकडून कुठं चालले होते मग?
अंजनगाव बसस्टॉपवरून
परतोडा.
हो, अंजनगाव बसस्टॉपवरून परतवाडा चांदूर बाजार गाडीत बसलो होतो आम्ही, म्हणजे बसलो होतो, चढून राहिलो होतो.
बरं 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 मग तुमच्या लक्षात कसं काय आलं गेलं म्हणून?
ते मी सीटवर बसली आणि ही जी बॅग आहे ही एवढी मला उघडी दिसली अशी अशी.
हां. हं, हं, हं. हं.
तसंच माझ्या लक्षात आलं, खोलून पाहते त्याच्यात पर्स नव्हती.
हं, हं.
चढता चढताच ते
म्हणजे चढता चढता झालं.
चढता चढता गेली माझ्या मागून. मग मी असं म्हटलं त्या मॅडमला, मॅडम म्हटलं माझी पर्स गेली म्हटलं, तर म्हणे आम्ही शोधू शकत, चेक नाही करू शकत म्हणे, तुम्ही उतरा.
हं, हं.
मग मी मग त्याच्यात एक दादा चढले होते, तर ते दादा म्हणे तुमच्या मागं जी बाई होती त्या बा ते बाई म्हणे चढताना उतरली म्हणे.
हं, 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 हं.
मग आता मी ते बाई पाहिलीच नाही, ते बाई तोपर्यंत फरार होऊन गेली
हं, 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 हं.
किती ग्रामचं होतं सोनं?
असेल. ते होती जुनी पंचवीस ग्रॅमची.
पंचवीस ग्रामची
हो, दहा ग्रॅमचा तार, दहा ग्रॅमची मणी आणि पाच ग्रॅमचं पेंडॉल, पंचवीस ग्रॅमची.
बरं. पोलिसात तक्रार केली का तुम्ही?
आणि हो आता आहेत ना तिथं बसलेले.
बरं.
आणि तीनशे दहा रुपये होते. आणि माझा फोन नंबर, अशी चिठ्ठी, माझा आधार कार्ड नंबर त्या पर्समध्ये असतेच माझ्या नेहमी.
त्या पाकिटमध्ये होता.
आणि पर्समध्ये दोन पर्स होते, एका पर्समध्ये नुसतं मंगळसूत्र आणि एका पर्समध्ये पैसे, असं होतं ते. मग आता इथं पोलीस बोलावले तर मग आता कॅमेऱ्यामध्ये पाहतो म्हणते.